नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण एक मिनिटामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील हरभऱ्याचे बाजारभाव काय आहे आणि कोणत्या बाजारपेठेमध्ये किती हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता हरभऱ्याचे बाजारभाव पुणे येथे सात हजार आठशे, माजलगावमध्ये चार हजार सहाशे, पैठणमध्ये पाच हजार दोनशे, चाळीसगावमध्ये चार हजार, कळमनेरमध्ये पाच हजार शंभर, चिखलीमध्ये पाच हजार सहाशे, सोलापूरमध्ये पाच हजार, कळमनेरमध्ये पाच हजार शंभर, कल्याणमध्ये सहा हजार दोनशे, जालनामध्ये पाच हजार सहाशे, तुळजापूरमध्ये पाच हजार दोनशे, धुळेमध्ये पाच हजार आठशे, जिंतूरमध्ये पाच हजार दोनशे, शेगावमध्ये पाच हजार दोनशे, मुरुममध्ये पाच हजार नऊशे, जालनामध्ये पाच हजार, अकोल्यामध्ये पाच हजार, अको अमरावतीमध्ये पाच हजार दोनशे, सांगलीमध्ये पाच हजार सातशे, नागपूरमध्ये पाच हजार, मुंबईमध्ये चार हजार, बोर्द्यामध्ये पाच हजार तीनशे, सावनेरमध्ये पाच हजार तीनशे, सटाणामध्ये पाच हजार शंभर, अंबडमध्ये चार हजार सातशे, वरुडमध्ये चार हजार शंभर, देऊळगाव राजामध्ये पाच हजार तीनशे, मेहकरमध्ये पाच हजार, कर्जतमध्ये पाच हजार, काटेलमध्ये पाच हजार तीनशे, सिद्धी शेलूमध्ये पाच हजार तीनशे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती हरभऱ्याला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.